तुझे रूप चित्ती लाहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. नमस्कार मित्रांनो, आपण आज या ठिकाणी एक मराठी अभंग शिक शिकण्याचा प्रयत्न करतो. हे आपल्या सर्वांचं आवडतं चॅनल आहे सतिष विंचुरकर. आज आपण या ठिकाणी एक मराठी भजन शिकण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये स्वर कुठले कुठले वापरतात. काळी एकमध्ये आपण हे भजन आपण सर्वांच्या सोयीसाठी काळी एकमध्ये म्हणजे सी शार्प या पट्टीमध्ये करणार आहोत. तर याच्यामध्ये जे स्वर वापरले जातात, सा रे ग, हे कोमल ग वापरलं जातं. म प ध नि सा असावरी आहे हे. तर असावरी थाट आहे. कोमल निषाद, कोमल गंधा, कोमल धैवत आणि कोमल गंधार, ग ध आणि नि तिन्ही कोमल वापरले जातात त्याच्यामध्ये. तर आपण शिकूयात हे गाणं. तुझे रूप चित्ती राहो, सा नि ध प सा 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 सा, तुझे रूप चित्ती राहो, सा नि ध प सा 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 सा, मुखी तुझे नाम, गरे सा नि सा सा, मुखी तुझे नाम, गरे सा नि सा सा, देह प्रपंचाचा दास, धनी सा ध धनी सा नि ध प प प, देह प्रपंचाचा दास, धनी सा नि ध प प प, सुखे करो काम, सुखे करो प प ध प म, सुखे करो प ध प म काम, ग म ग रे सा काम, ग म ग रे सा काम, सुखे करो सारे म प, सुखे करो काम, धनी सा ध प धनी सा नि ध प सा, धनी सा नि ध प सा काम, सुखे करो सुखे करो सारे मप, सुखे करो धनिसा धनिसा नि ध प, धनिसा नि ध प सा, धनिसा नि ध प सा, सुख काम काम. तर या ठिकाणी आपला हा अंतरा संपलेला आहे, आपलं सॉरी स्थायी संपलेला आहे. या ठिकाणी आपण आपण आता अंतराला सुरुवात करू. सोपे आहे तशी अंतरा, तीन अंतरा याच्यामध्ये. एक अंतरा आपल्याला वाजवता आला की आपण पूर्ण भजन शिकू शकतो, बाकीची प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. फक्त एक अंतरा शिकवायचा आहे. देहधरी जो जो त्यासी, देहधरी देहधरी रेम पध रेम पध, देहधरी जो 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 देहधरी जो जो त्यासी, देहधरी जो जो त्यासी, रेम पध प म, देहधरी जो जो त्यासी, रेम पध ग म रे सा, जो जो त्यासी, देहधरी जो जो त्यासी, रेम पध ग म रे सा, ग म रे सा, देहधरी जो जो त्यासी, विहित नित्य कर्म, रे म पध प प, विहित नित्य कर्म, विहित नित्य कर्म, देहधरी जो जो त्यासी, विहित नित्य कर्म, रे म पध प प. आता पुढच्या ओळी सेम आहेत. देहधरी जो जो त्यासी, विहित नित्य कर्म, सदाचार नीती होऊन वेगळा न धर्म, सदाचार नीती होऊन वेगळा न धर्म. आता याच्या पुढच्या ज्या ओळी आहेत त्या आपण शिकल्या आहेत सुरुवातीला. तुला आठवावे गावे, तुला आठवावे गावे, गर गरे सा नि सा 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 सा. हे सा वाजत असताना अरे पण वाजवायचा टच किती. तुला आठवावे गावे हेच हाची एक नेम, तुला आठवावे गावे हाची एक नेम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम. तुझे. आता आपण पुढचं पुढचं कडवं वाजू. सेम आहे, असंच आहे. याला हे नोटेशन शिकले एकदा की पुढचं वाजतो येतं. तुझे नाम पांडुरंगा सर्व पापनाशी, वाट प्रवासाची देसी सोये पापरासी, दिसो लागला तू डोळा, दिसो लागला तू डोळा, अरूप अनाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम. बस, अशा प्रकारे आपण हे भजन अगदी सोप्या पद्धतीनं शिकून अगदी छानपैकी वाजवू शकतो. याला थोडासा सराव करण्याची गरज आहे, पण याच्यामध्ये जास्त नोटेशन नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर माझी ही शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळं काय होतं की माझी या पुढचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला अगदी सहज उपलब्ध होतात. धन्यवाद मित्र.